यहाँ पर 45 किलोमीटर पर आवर से स्पीड से वहाँ हवा तेज चली.
तिथली असणारी खारी हवा जी आहे, या खारी हवामुळे तो स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो.
और ये जो पुतला है ये नेवी ने इरेक्ट किया था. उस वक्त बहुत जल्दी में वो नेवी डे था, प्राइम मिनिस्टर साहब आने वाले थे, तो उस वक्त बहुत जल्दी ये काम हुआ जिस
नमस्कार, मी Prashant Kadam. एखादी चुकीची गोष्ट घडल्यानंतर त्याचं खापर फोडण्यामध्ये आपले सध्याचे राजकारणी चांगलेच पटाईत आहेत आणि त्यासाठी त्यांच्याकडं तयार असलेली जी यादी आहे ती पण खूप लांबलचक आहे. म्हणजे अगदी ब्रिटिशांपासून ते नेहरूंपर्यंत, कधी औरंगजेबापासून ते अगदी मनमोहन सिंह यांच्यापर्यंत कुणावरही हे खापर फोडू शकतात. आणि काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल जी लाजीरवाणी घटना घडलेली आहे त्याच्यानंतर नंबर आलेला आहे तो देशाच्या नौदलाचा. या सगळ्या गोष्टीचं खापर हे नौदलावरती फोडून आपले राजकारणी मोकळे होऊ पाहतायत. मुख्यमंत्र्यांनी तर अगदी तिथं हवा जोरात होती, म्हणजे आता हवेवरती सुद्धा खापर फोडण्याची वेळ राजकारण्यांवरती आलेली.
यहाँ पर 45 किलोमीटर पर आवर से स्पीड से वहाँ हवा तेज चली.
खरं तर काल आपल्या सगळ्यांना तो अत्यंत वाईट अवस्थेतला पुतळा दिसला, पण सोबतच एक न दिसलेली गोष्ट आहे ती म्हणजे या सगळ्या घटनेमध्ये नौदलासारख्या प्रतिष्ठित लष्करी संस्थेची झालेली बदनामी. मुळामध्ये प्रश्न हा आहे की हे असे पुतळे बनवणे हे काही नौदलाचं काम आहे का? नौदलाचं मुख्य काम काय आहे? देशाच्या सागरी सीमांची रक्षा करणं, अत्याधुनिक व्यवस्थांनी आपल्या सगळ्या नौदलाला सज्ज ठेवणं, याच्यामध्ये त्यांची ऊर्जा खर्च व्हायला पाहिजे. पण दुर्दैवानं हे पुतळे बनवायला आणि ते उभारून तातडीनं त्याच्या फिती कापायला मात्र नौदलाचे अधिकारी तिथं नव्हते. ते त्यांनी बनवले वेगळ्याच लोकांसाठी. आणि जे लोक आज नौदलाकडं बोट दाखवतायत त्यावेळी त्या पुतळ्याच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये मात्र फोटो काढण्यामध्ये आणि ती सगळी मेहनत स्वतःच्या नावावरती खपवण्यामध्ये मात्र राजकारणीच पुढे होते. गेल्या काही तासांपासून या सगळ्या पुतळ्यावरून जे काही क्लेशदायक राजकारण घडतंय ते फार वेदनादायी आहे आणि याच्यातून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला आपण लाज आणलेली आहे आणि किमान आता त्याच्यातून पश्चाताप बोध म्हणून आपण काहीतरी एक चांगली गोष्ट खरं तर करायला पाहिजे. पण दुर्दैवानं ज्या पद्धतीचं राजकारण होतंय त्याच्यातून हे दिसत नाहीये. आता मी तुम्हाला थोडीशी एक क्रोनॉलॉजी सांगतो की या सगळ्या पुतळ्याच्या संदर्भात नेमकं काय काय सांगितलं जातंय. हिंदुस्तान टाइम्समधली एक बातमी आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलंय, जे PWDचे अधिकारी आहेत त्यांच्या हवाल्यानं असं म्हटलंय की सेंट्रल गव्हर्नमेंटला तातडीनं हा कार्यक्रम हवा होता 4 डिसेंबरला, ज्या दिवशी नौदल दिन असतो त्या दिवशी.
हा जो प्रोग्राम आहे तो अगदी शेवटच्या क्षणी प्लॅन झालेला होता आणि हा पुतळा जो आहे तो देखील खूप घाईघाईनं बनवण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये कुठलीही एक्सपर्टाईज किंवा तज्ज्ञांची मतं जी आहेत ती लक्षात घेतली गेलेली नव्हती. म्हणजे ज्या त्या पुतळा बनवणाऱ्याचं नाव समोर येतं आहे, त्याचं नाव आहे जयदीप आपटे. त्यानं पुतळा बनवलेला कधी आहे तर सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरपासून ते डिसेंबर अवघ्या 3 महिन्याच्या आतमध्ये त्यानं हे काम केलेलं आहे. आणि सनातन प्रभातमध्ये त्याच्या कौतुकाचा एक लेख छापून आलेला होता. त्याच्यातून तर अजून धक्कादायक गोष्टी कळतायत की हा मुलगा केवळ 24 वर्षांचा आहे, तो ठाण्यातला आहे. आता काही राजकारण्यांकडून आरोप होतोय की मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या तो जवळचा आहे, त्याच्याबद्दलची खरी माहिती काय आहे ही समोर यायला पाहिजे. पण याच्या आधी त्यानं केवळ 2 ते 3 पुतळे बनवलेले होते आणि त्याच्यानंतर एवढं मोठं काम जे आहे ते त्याला देण्यात आलेलं होतं. 3D printing स्टाईलनं त्यानं हा पुतळा बनवलेला होता आणि पुतळे जेव्हा हे कोसळलेले आहेत त्याचे भाग सगळे, त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला स्पष्ट दिसतंय की तो आतून पोकळ होता. आणि समुद्राच्या ठिकाणी जेव्हा तुम्ही हा पुतळा उभारताय तेव्हा त्याची एक काही बेसिक गणितं असतील ती सुद्धा विचारात घेतली होती की नाही हा प्रश्न आहे. एकतर त्या पुतळ्याचा तुम्ही आकार बघा, त्याचं म्हणजे तो 35 फूट आहे हे सांगितलं जातंय, पण ज्या आवेशामध्ये तो पुतळा उभा आहे अशा आवेशातले पुतळे खरं तर आपल्याकडं छत्रपती शिवाजी महाराजांचे याच्या आधी फारसे बनलेले नाही आहेत. आता समुद्रकिनारी पुतळे टिकत नाही आहेत का? तर जरूर टिकतात. गिरगाव चौपाटीवरचे काही पुतळे आहेत जे अगदी स्वातंत्र्याच्या काळानंतर बनलेले आहेत, ते पुतळे अजूनही आहेत. मग तिथं समुद्राची हवा नसते का? त्यामुळं ही जी आता कारणं दिली जात आहेत ती अत्यंत लाजीरवाणी आणि बिनकामाची कारणं आहेत.
तिथली असणारी खारी हवा जी आहे, या खारी हवामुळे तो स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते.
म्हणजे याच भाजपनं 2014ला आपलं कॅम्पेन सुरू करताना छत्रपतींचा आशीर्वाद असं म्हणत एक प्रकारे कॅम्पेन सुरू केलेलं होतं आणि आता दुर्दैवानं त्याच छत्रपतींचा एक साधा पुतळा आपण नीट बनवू शकत नाही आणि त्यांच्या संपूर्ण कामाचा अपमान अशा घटनेतून पुन्हा पुन्हा करतोय हे खेदानं म्हणावं लागतं. आता पुन्हा हिंदुस्तान टाइम्समधल्या त्या बातमीकडे येऊयात. त्याच्यातले तपशील खूप धक्कादायक आहेत. त्याच्यात सांगितलं गेलं की जेव्हा हा पुतळा बनवलेला होता तेव्हा तो आतून पूर्णपणे पोकळ होता, तो तुकड्यांमध्ये इथं आणलेला होता आणि त्याच्यानंतर मालवणमध्ये तो एकत्रित करण्यात आला.
जेव्हा तो इंडियन नेव्हीच्या त्या जागेवरती बसवण्यात आला त्याच्या आधी. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर कधी निघालेली होती तर 8 सप्टेंबर 2023ला आणि 4 डिसेंबरला तो पुतळा बसवला देखील होता. म्हणजे दिल्लीमध्ये सुद्धा मी राम सुतारांचे काही स्टुडिओ बघितले, तिथं सुद्धा इतक्या तातडीनं कुठलं काम होत नाही. राम सुतारांनी देशाच्या संसदेतले जवळपास सगळे प्रतिष्ठित पुतळे बसवलेले आहेत, बनवलेले आहेत. वर्ष वर्ष काम चालतं त्याच्यावरती, डिझाईन तयार होतात, कुठली डिझाईन योग्य आहे त्याचे काही मॅपिंग सायंटिफिक केले जातात आणि त्याच्यानंतर पुतळा बनत असतो. इथं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवतोय, समुद्राच्या समोर बनवतोय आणि तो 8 सप्टेंबरला त्याची वर्क ऑर्डर निघते आणि 4 डिसेंबरला तो बसवून देखील होतो. त्यामुळं एक लक्षात घ्या की नौदलाकडं हे जे खापर फोडलं जात आहे, आता सुद्धा या बातमीत असं म्हटलंय की PWD ऑफिशियल्सनी हे सांगितलेलं होतं की तिथं आता गंज चढायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं लक्ष द्या वगैरे आणि त्याची मेंटेनन्स किंवा देखभाल करणं हे नौदलाचं काम आहे अशी सुद्धा बोटं जी आहेत ती दाखवली जात आहेत. पण मुळामध्ये नौदलाला आपल्या कार्यक्रमासाठी असा पुतळा बनवण्याची तर हौस नसणार, मग हा पुतळा त्यांनी बनवला कुणासाठी होता आणि ही घाई नेमकी नौदलाला कुणी करायला सांगितली? कारण आपल्या आर्मीचा असेल, नेव्हीचा असेल, एअरफोर्सचा असेल, एक ठराविक शिस्तीचा खाक्या असतो. ते जे काम करतात ते अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं करतात, त्याच्यामध्ये अशी घिसाडगाई जी आहे ती कधी करत नाहीत. आणि त्यामुळं पुतळ्या बनवण्यासाठी इतक्या तातडीनं उभारण्यासाठी त्यांना मुळात भरीस कुणी घातलं हा याच्यातला प्रश्न आहे. PWD खात्याकडनं किंवा त्यांच्या काही अधिकाऱ्यांकडनं हे पण सांगितलं जातं आहे की मेसर्स आर्टिस्टी नावाच्या एका कंत्राटीला हे काम देण्यात आलेलं होतं. जयदीप आपटे त्या कंपनीचे प्रोप्रायटर आहेत, तर चेतन पाटील स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून काम बघत होते आणि 20 ऑगस्टलाच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागानं पत्र लिहून या पुतळ्याच्या नटबोल्टला गंज लागत असल्याचं निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि आता दोषींवरती कडक कारवाई करावी अशी सुद्धा मागणी PWD कडनंच होती. मुळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये ते सगळे लोक जबाबदार आहेत की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्यासाठी आग्रह धरला, घाई केली आणि त्यांचा यथोचित सन्मान करण्याच्या ऐवजी केवळ स्वतःच्या राजकारणासाठी वापर केला. खरं तर आता ही घटना घडल्यानंतर पुन्हा काही राजकारण्यांची भाषा सुरू झालेली आहे की तिथंच मोठा पुतळा उभारू, हा 35 फूट होता, आम्ही आता 100 फूट उभारू, 2 महिन्यामध्ये उभारू. ही विधानं जी आहेत ती अजून धक्कादायक आणि जास्त भीतीदायक आहेत. म्हणजे या सगळ्या घटनेतून आपण काहीतरी पश्चाताप बोध घेण्याच्या ऐवजी पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती घाईघाईमध्ये आपली सारवासारव करण्यासाठीची ही विधानं सुरू आहेत आणि खरोखर अशा राजकारण्यांच्या समोर आपल्या सगळ्या महाराष्ट्रीयन जनतेनं हात टेकण्याची वेळ आलेली आहे की आता ही गोष्ट थांबवा, पुतळ्याला पुतळा उत्तर होऊ शकत नाही. म्हणजे नेहरूंच्याकडं सातत्यानं बोर्ड दाखवलं जातं म्हणून काही लोक आता नेहरूंच्या काळामध्ये जो पुतळा उभारला गेलेला होता प्रतापगडावरती 1957मध्ये तो अजूनही कसा व्यवस्थित आहे हे सांगतायत. पण खरं तर पुतळा आणि दुसरा पुतळा याची तुलना करून आता पुन्हा एक नवीन राजकारण करू नका. महाराजांच्या नावानं आपण ज्या गोष्टी करतो त्या खरोखर योग्य आहेत की नाहीत याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे त्यांच्या कर्तबगारीला साजेसं असं वर्तन करण्याच्या ऐवजी आपण अशा छोट्या गोष्टींमध्ये पुतळे, स्मारकं, त्यांचा नावाचा उल्लेख एकेरी होतोय का, त्यांच्या नावापुढं छत्रपती शिवाजी महाराज असं सगळं लागतंय का, काही ठिकाणी या गोष्टी आवश्यक असतात, पण लहान मुलांच्यासाठी जेव्हा आपण शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगतो तेव्हा होणारा जो एकेरी उल्लेख असतो आणि जो पानसरेंनी सुद्धा त्यांच्या पुस्तकामध्ये केलेला आहे तो वेगळ्या सन्मानातून, वेगळ्या आधारातून आलेला असतो. ही गोष्ट सुद्धा आपण अनेकदा लक्षात घेतलेली नव्हती आणि आता मात्र या पुतळ्यावरून ज्या पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरून खरोखर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही एक अत्यंत लाजिरवाणी बाब म्हणायला हवी. 24 वर्षांच्या एका मुलाला आपण कंत्राट दिलेलं होतं ज्याला कुठलाही अनुभव नव्हता आणि आता आपण अगदी हवेपासून ते अगदी नौदलावरती या सगळ्या गोष्टीचं खापर टाकण्याचा प्रयत्न करतोय. खरोखर तुम्हीच सांगा, तुम्ही कमेंट्स करून सांगा की या सगळ्या घटनेनंतर एक पश्चातापाचा बोध म्हणून आपण कुठली गोष्ट करायला पाहिजे जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल झालेली ही वेदना आपण थोडी तरी कमी करू शकू. कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.